देशभरात लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान शुक्रवारी एकोणीस एप्रिलला झालं तर दुसऱ्या टप्प्याचं मतदान सव्वीस एप्रिलला होणार आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यामध्ये पोस्टल बॅलेटने मतदान केल्यानंतर अवघ्या तीन तासांमध्ये वयोवृद्ध महिलेचा मृत्यू झालेला आहे. बुलढाण्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या वयोवृद्ध महिलेनं बारा वाजता मतदान केलं आणि तीन वाजता या वयोवृद्ध महिलेचा मृत्यू झाला. अनुसया नारायण वानखडे असं या महिलेचं नाव आहे. देशात लोकसभा निवडणुकीत एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये म्हणून निवडणूक आयोग दिवस रात्र मेहनत घेत आहे. मतदान अधिकारी घरी जाऊनही वृद्धांची मतं पोस्टल बॅलेटवर घेत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुडामधील वृद्ध महिलेनंही पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून मतदान केलं. महिलेनं दुपारी बारा वाजता मतदानाचा हक्क बजावला आणि तीन तासातच दुपारी तीन वाजता या वयो वयोवृद्ध आजींनी जगाचा निरोप घेतला. घरी जाऊन मतदान घ्यायची सुविधा एकवीस एप्रिलपासून सुरू झाली होती. या बूथचे बी एल ओ संजय सातव यांनी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास निवडणूक विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत अनुसया नारायण वानखेडे यांचं पोस्टल मतदान घेतलं. मतं दिल्यानंतर तीन वाजता अनुसया वानखेडे या आजींचा मृत्यू झाला.